News forward. News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग. शिक्षकांचा जनसैलाब आज़ाद मैदान मुंबईकड़े रवाना. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. आपल्या हक्काच्या पगारासाठी महाराष्ट्रातील सर्व शाळेतील शिक्षक 8 व 9 जुलै रोजी शाळा बंद ठेवून आज़ाद मैदान मुंबईकड़े रवाना झाले आहे. मिळेल त्या वाहनाने शिक्षकांचा जनसैलाब मुंबई आझाद मैदान गाठत आहे. काही शिक्षक ST बसनं, काही शिक्षक ट्रॅव्हल्सनं, तर काही रेल्वेनं आणि बरेचसे शिक्षक प्रायव्हेट गाड्याने आझाद मैदान मुंबई गाठत आहे. 8 आणि 9 जुलै रोजी आझाद मैदान मुंबईमध्ये येथे शिक्षकांचा जनसैलाब येणार आहे.
न्यूज बना रहे क्या?
चलो मुंबई,
चलो मुंबई, चलो मुंबई. अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अनुदान आमच्या बापाचं.
मधून आलेली या गाडीत पूर्ण शिक्षक आहे, जे आज आझाद मैदान मुंबई येथे जालन्यासाठी जालना येथे उतरत आहे. पहा, या गाडीत सर्व शिक्षक बांधव आहे. शिक्षक बांधवांनी भरलेली एक बस. हे शिक्षक उतरत आहे गाडीतून. जालना इथे ते मुंबई येथे आझाद मैदानला जात आहे.
बर बर, द्या लाईव्ह द्या.
हा.